नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता,
तिमिरातून तेजाकडे हा आपल्याला संदेश देणारं दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे.
या वीणावरदण्डकरा, या श्वेतपद्मासना
अज्ञानाचा अंधकार मिटवण्याची जी क्षमता,
प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, निःशेषजाड्यापहा. परसार परमव्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदा जाड्यान्धकारापहा. हस्ते स्फाटिकमालिकां एतां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदा।
हे सरस्वती माते, आमच्या विद्यार्थिनींना तुझा पूर्ण आशीर्वाद लाभू दे, या निमित्ताने आपण या ठिकाणी प्रार्थना करूया. वैवाहिक जीवन हे सुफल आणि सफल असावं ही या चरणी प्रार्थना. त्यानंतर या त्यानंतर
हाती घेऊन तलवार, आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. हे हे रणांगण हात उतरू हाती घेऊन राज, अन्यायाला बोलू आता, जिजाऊंच्या कन्या. हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या. मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
बक्षीस वितरण वितरण समारंभाचे अध्यक्ष आपल्या सावदा नगरीचे माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र चौधरी दादा, आपल्या विद्यालयाच्या राज मुख्याध्यापिका ठोंबरे मॅडम, मंचावर उपस्थित इतर गुरुजन वर्ग, तसेच शिक्षक आणि पालक संघाचे प्रतिनिधी आणि उपस्थित सर्व विद्यार्थिनी आणि पत्रकार बंधूंनो, आता या एक काही दिवसामध्ये उद्या तर बारावीच्या परीक्षा चालू होणार आहे आणि नंतर सतरा तारखेपासून काहीतरी दहावीच्या परीक्षा चालू होणार आहे. एकवीस एकवीस तारखेपासून दहावीच्या परीक्षासुद्धा चालू होणार आहे. त्यामध्ये इथं दहावीच्या मुलीसुद्धा बसलेल्या आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला त्या परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. त्यामध्ये तुम्ही यश संपादन करणारच आहात, कारण वर्षभर तुम्ही जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचं फळ हे त्या परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला निकाल लागल्यानंतर चाखायला मिळेलच.
आपल्या नगरपालिकेच्या ज्या दोन्ही शाळा आहेत, बाजूची एक शाळा आणि ही एक शाळा कन्या शाळा, तर खरोखरच या गावातील गावकरी लोकांचं सुद्धा अभिनंदन करावंसं तेवढं कमी आहे. कारण या शाळातील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसांचा वर्षाव येथील सावदा शहरातील नागरिकांच्या माध्यमातून होत असतो. मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये एवढे बक्षीस मी कधीच बघितले नाही मॅडम. शाळेमध्ये जास्तीत जास्त तीन चार बक्षिसं असतात. तो इथं मगाशी मी एका तासाआधी गेलो इथून निघून, एक तास झाले बक्षिसांचा वर्षावच चालू होता. त्यामुळे खरोखरच गावकऱ्यांचं कौतुकच करावंसं वाटतंय, कारण ते हो ना, अरे बापरे, खरोखरच अभिनंदनच आहे. आणि हे तुम्हाला प्रेरणा देत असतात गावकरी लोक, ज्यांनी ज्यांचे ज्यांचे बक्षिसं त्यांनी इथं बक्षिसासाठी अनामत रक्कम म्हणून जमा केलेली असेल बँकेमध्ये, त्या बक्षिसांच्या रक त्या रकमेवरचं व्याज म्हणून आपल्याला ते देण्यात येते. त्यामुळे ते एक प्रकारे तुम्हाला प्रेरणा देत असते की नाही, मला गणित विषयामध्ये जास्त मार्क पाडायचे आहेत किंवा विज्ञानामध्ये पाडायचे आहेत, कोणी म्हणजे इंग्लिशमध्ये पाडायचे आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम असू दे. परत एक भालेराव सरांचं एक बक्षीस मगाशी ऐकलं मी, त्यांनी शिक्षक दिनानिमित्त जे मुख्याध्यापक म्हणून काम केलं त्यांना सुद्धा एक बक्षीस होतं. चांगली संकल्पना आहे. म्हणजे शिक्षक दिनाच्या दिवशी सगळी शाळा जी आहे ती विद्यार्थ्यांनी चालवायची. तशातला म्हणजे आम्ही शाळेमध्ये असताना असा प्रकार व्हायचे, ती परंपरा अजूनही चालू आहे आणि त्यासाठी सुद्धा बक्षीस आहे. त्याबद्दल त्या सरांचं सुद्धा अभिनंदन आणि ज्या विद्यार्थिनीला ते बक्षीस मिळालं तिचं सुद्धा अभिनंदन. आपलं आपल्या ज्या ह्या विद्यार्थिनी आहेत इथं शाळेमध्ये, या विद्यार्थिनीमध्ये एक आगळी वेगळी विद्यार्थिनी, काय नाव बेटा तुझं? तुझं तुझं चष्मावाली, हां, तिचं अभिनंदन करावंसं वाटतंय मला इथं फिजाचं. तर पुष्पगुच्छ असेल किंवा काही असेल तर आहे ना, ये बेटा वरती ये स्टेजवरती. फिजाचं कौतुक याच्यासाठी केलं की पोलीस स्टेशनमध्ये जे कोणी व्यक्ती येतात ते तर एकतर त्यांच्यावरती अन्याय झालेला असतो, शोषित असतात, पीडित असतात, परंतु आनंद व्यक्त करण्यासाठी कोणीही येत नाही. माझ्या पंधरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये फिजा अशी एक मुलगी आहे की ती पोलीस स्टेशनमध्ये येऊन तिनं माझ्यासाठी चॉकलेट आणलं होतं. काय तर साहेब तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही चांगलं काम करता, त्याच्यामुळे शहरामध्ये शांततेचं वातावरण आहे आणि आम्ही विद्यार्थिनी एक आम्हाला कुठल्याही सामाजिक विघातक जे लोक आहेत त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, म्हणून माझं अभिनंदन करणारी पंधरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये ही पहिली मुलगी आहे. खरोखरच त्या दिवशी मी भारावून गेलो होतो. आणि हां, तिने एक लेटर, ते लेटर मी माझ्या मोबाईलमध्ये शोधतो, मी त्याचा फोटो काढला, ते लेटर माझ्या ड्रॉवरमध्ये अजून पण पडलेलं आहे. त्याचा फोटो मी आमच्या मॅडमला, आमच्या सौभाग्यवतीला पाठवला होता. त्यांनी सुद्धा, तिनं सुद्धा त्याचं स्टेटस ठेवलं होतं, मी सुद्धा त्या लेटरचं स्टेटस ठेवलं होतं. तिनं छान लिहिलेलं होतं इंग्लिशमध्ये. ते लेटर माझ्या ड्रॉवरमध्येच पडलेलं अजून. त्या दिवशी मी भारावून गेलो होतो किंवा म्हणजे हे प्रेम आहे एक प्रकारचं. सावदा शहरातील परिसरामधील लोक खूप चांगल्या वृत्तीचे आहेत, सामाजिक वातावरण पण चांगलं आहे, धार्मिक आहे, खूप भरभरून प्रेम देतात. आणि काही दिवसाआधी मी पत्रकार लोकांचा सुद्धा पत्रकार दिनाच्या दिवशी सन्मान केला होता, त्या दिवशी पण हा विषय निघाला होता. खरोखरच इथले सर्व लोक एकदम चांगले आहेत, एकमेकांना धरून चालतात आणि एकमेकांना धरून चालल्याशिवाय कोणी म्हणजे आपण जो म्हणतो ना संसाराची दोन चाकं असतात, नवरा आणि बायको, दोघांना सुद्धा म्हणजे एकानं बोललं तर दुसऱ्यांना शांत राहावं लागते, नाही तर काय होणार, तो संसाराचा गाडा व्यवस्थित सुरू राहणार नाही. मगाशी मॅडमने सांगता सांगता सांगितलं की बा माझ्यासुद्धा लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाले, आज लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून माझं सुद्धा अभिनंदन केलं मॅडमने. परंतु दहा वर्ष लग्नाची कशी निघून गेली सर्व्हिसमध्ये आल्यानंतर खरखरच त्या माऊलीलाच माहिती. कारण तुम्हाला माहीतच असेल की बा पोलीस स्टेशनला असताना फॅमिलीला, आपल्या कुटुंबासाठी आपण जास्त वेळ देऊ शकत नाही आणि योगायोग पण असे जुळून येतात. आज लग्नाचा वाढदिवस आहे म्हटलं आज काहीतरी आपण घरी जाऊन बाहेर जेवण करायला घेऊन जाऊ, पण आज माझी रात्र गस्त आहे <laughs> त्याच्यामुळे मला जाता येणार नाही, म्हणून मी कालच जाऊन आलो. हां, कालच जाऊन आलो. माहीत आहे की आज जाणं शक्य होणार नाही, परंतु आपल्या पत्नीची सुद्धा भूमिका समजदारीची असते, तिला सुद्धा माहीत आहे की बाबा जे व्रत आपण घेतलेलं आहे पोलिसांनी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, जे सज्जनांचं रक्षण करणार आणि दुर्जनांचा नाश करणार, त्या वृत्तीला धरून आम्ही चालत असतो. तर इथं ज्या उपस्थित सर्व विद्यार्थिनी आहे त्यांना माझं नेहमीच सांगणं असते की तुमचे आई वडील हे जे आहेत ते मोठ्या आशेने तुम्हाला इथं शाळेमध्ये पाठवत असतात. आपले गुरुजन वर्गसुद्धा त्यांचा जीव लावून तुम्हाला तळमळीनं शिकवत असतात. त्या शिकवण्याचं तुम्ही सार्थक जे आहे ते सार्थक करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजेत. असं होता कामा नये की बाबा आता बरेचसे किस्से आपल्या पोलीस स्टेशनला म्हणजे आपल्या परिसरामध्ये असे बरेचसे किस्से होतात की मुलगी अल्पवयीनच असते, अठरा वर्ष पण पूर्ण झालेले नसतात आणि घरच्यांना या गोष्टीची कल्पना नसते, घरचे विश्वासानं तुम्हाला इथं पाठवतात आणि नंतर तुम्ही कुठल्या तरी त्या मोबाईलच्या आहारी जाऊन किंवा आता हे टी व्हीवरती जे शो लागलेले आहेत, चॅनल्स, वेगवेगळ्या चॅनल्सवरती ज्या वेगवेगळ्या मालिका दाखवलेल्या आहेत दाखवतात, त्याच्या माध्यमातून तुम्ही एक वेगळ्या दुनियेमध्ये जगतात आणि त्या दुनियेमध्ये जगताना तुम्ही तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा विसर पडलेला असतो.
मॅटर पोलीस स्टेशनला आल्यानंतर जर एखादी अल्पवयीन मुलगा किंवा मुलगी पळून जाते आणि लग्न लावून जेव्हा पूर्ण वर्षाचे होतात, अठरा वर्षाचे किंवा अठरा वर्ष एक दिवस दोन दिवसाचे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पळून गेल्यानंतर तुमचे आईवडील तुमची पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल करतात की माझी मुलगी हरवलेली आहे म्हणून. त्यांना माहीत असते की आपली मुलगी पळून जाऊन लग्न केलेलं आहे, तरी पण त्यांची एक शेवटपर्यंत इच्छा असते की आपली मुलगी इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर काहीतरी तिच्यामध्ये बदल घडेल, काहीतरी तिला आईवडिलाबद्दल प्रेम व्यक्त करून ती त्या मुलाला सोडून माझ्यापर्यंत परत येईल, म्हणजे माझी समाजामध्ये नामुष्की होणार नाही. या दृष्टीने पुरेपूर प्रयत्न करण्याचा तिचे आईवडील प्रयत्न करत असतात. परंतु ती जी वेळ राहते त्या वेळे ती जी अशी वेळ असते की त्या वेळेमध्ये त्या मुलीला आपल्या आईवडिलांनी आपल्याला जे अठरा वर्ष वागवलं, अठरा वर्ष प्रेम दिलं, त्या गोष्टीचा तिला विसर पडून जातो. आणि काहीतरी चार पाच दिवसाआधी किंवा चार पाच महिन्याआधी मोबाईलवरती इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर काय असेल त्याच्यावरून ज्या व्यक्तीच्या समोर जे प्रेम, म्हणजे त्याला प्रेम तर म्हणतच नाही, त्याला फक्त केवळ आणि केवळ शारीरिक आकर्षण म्हणतात, त्या मोहापायी ती त्या मुलासोबत निघून जाते आणि नंतर तिचे आई वडील पोलीस स्टेशनला येऊन रड रड रडतात. पण शेवटी तिला काय काय बोलतात किंवा आता मला मरण्याशिवाय पर्याय नाही, किंवा समाजामध्ये माझं तोंड काळं झालेलं आहे, समाजामध्ये मला माझ्या समाजाकडून मला खूप काही बोलणे ऐकावे लागतील. परंतु ती मुलगी त्या परिस्थितीकडे पूर्ण दुर्लक्ष करून देते, तिला काही एक घेणं देणं राहत नाही. मग आपण हाच तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर विश्वास ठेवला होता, हा याच्यासाठीच ठेवला होता का, हा तुम्हाला प्रश्न पडायला पाहिजे त्यावेळेला, जी वेळ आलेली असते त्या वेळेसाठी. त्यामुळे आपल्या आईवडिलांनी आपल्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही आपण तडा देणार नाही याची जाणीव आपल्यापर्यंत असली पाहिजे. ते हंकारे नावाचे एक जे ग्रस्त आहे त्यांचे एक वेग मोठ्या प्रमाणामध्ये व्याख्याने होत असतात. आपल्या तर पुढच्या वर्षी जर मी कधी राहिलो समजा, तर आपण आपल्या सावदा शहरामधल्या ज्या शाळा आहेत, आपल्या ह्या दोन शाळा, परत डायमंड स्कूल असू दे किंवा सगळ्या शाळा मिळून आपण ते हंकारे नावाचे ग्रस्त आहे त्यांना बोलवून त्यांचा एक प्रोग्रामसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगला एक प्रोग्राम ठेवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. कारण त्याच्या प्रोग्राममध्ये आलेले प्रत्येक पालक आणि प्रत्येक मुलगी ही रडल्याशिवाय बाहेर जात नाही, एवढे चांगला त्यांचा प्रोग्राम असतो. जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होत असतात त्यांचे. चाळीसगावलाच मागे एक मोठा प्रोग्राम झाला, तर त्यांचंसुद्धा हे सांगणं राहते की आपल्या आईवडिलांवरती प्रेम करा. आपल्या आईवडिलांनी आपल्याला मोठ्या विश्वासाने इथं पाठवलेलं आहे, त्यांच्या विश्वासाला आपण कुठल्याही प्रकारचा तडा देणार नाही याची जाणीव आपणच ठेवली पाहिजे. तर मुलींसाठी सुद्धा लहान लहान मुली ज्या आहेत अठरा वर्षापेक्षा खाली, त्याच्यासाठी स्पेशल कायदा आहे, बाल लैंगिक अत्याचार कायदा. बालकांचे लैंगिक याच्या शोषणापासून अत्याचार दोन हजार बारामध्ये तो कायदा आलेला आहे. त्या कायद्यामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या तरतुदी आहेत. त्या तरतुदीनुसार जे अठरा वर्षापेक्षा लहान मुलगी जी आहे तिला आपण बालक म्हणतो. बालक अठरा वर्षापेक्षा असलं तरी पण म लग्नाची जी व्याख्या जी आहे त्या लग्नाच्या व्याख्येमध्ये मुलाचं वय एकवीस दिलेलं आहे आणि मुलीचं अठरा वर्ष वय दिलेलं आहे.
या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्याला असते, सर्वांना माहीत आहे, मुलींना पण माहीत आहे, मुलांना पण माहीत आहे. परंतु त्या गोष्टी ज्या गोष्टीपासून आपण दूर राहायला पाहिजे त्या गोष्टीपासून आपण दूर राहत नाही. आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त आपला मोबाईल आहे. या मोबाईलमुळेच या सगळ्या गोष्टी शक्य होतात. जर आता तुम्हाला सांगितलं तर गंमत वाटेल, आता तर हे तुमचं नवीन जनरेशन आहे. माझा जन्म एकोणीसशे शहाऐंशी सालचा, आता मग चाळीशीमध्ये आता प्रवेश करेल काही दिव-, काही एक दोन वर्षांनी. माझ्याकडे जेव्हा मोबाईल, मी जेव्हा पहिला मोबाईल घेतला तो स्वतःच्या कमाईमधून घेतला. आणि जेव्हा मी कॉलेजला होतो, कॉलेजला म्हणजे दोन हजार सहा दोन हजार आठमध्ये तेव्हा मी पहिला मोबाईल घेतला. आता तर लहान मुलं जे असतात म्हणजे पाच सहा वर्षाचा झाला, पहिल्या वर्गात जायला लागला की त्याला मोबाईल मिळतो. आणि मोबाईल हे एक प्रकारचं विष आहे. ते विष म्हणजे सगळ्यांना त्याची एवढी म्हणजे एवढ्या त्याच्या आहारी गेलेल्या आपण की आपण त्याची कल्पना पण करू शकत नाही. परंतु हे एक विष आहे, याच्यापासून जेव्हा आपण दूर राहणार तेव्हाच आपण काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे याच्यापासून, या मोबाईलपासून सगळ्यांनी दूर राहायचं आहे. तुम्हाला सर्व गोष्टीची जाणीव असेलच, तुम्हाला सर्व काही गोष्टी मिळतीलच, पण त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा तुमचं हे शिक्षणाचं जे वय आहे ते शिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्ही तुमच्या पायावरती जेव्हा उभे राहणार तेव्हा तुम्ही जेव्हा यशाच्या शिखरावरती जाणार तेव्हा सर्व गोष्टीचा अनुभव तुम्हाला मिळणार आहे, सर्व गोष्टी पाहिजे त्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे फालतू गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं नाही आहे आणि आपल्या जीवनामध्ये आपण प्रगती करायची आहे. परत एकदा दहावीच्या विद्यार्थिनींना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. ठोंबरे मॅडम यांनी मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. मगाशी मीटिंग होती, ऑनलाईन मीटिंग, आणि परत आता आपल्या बत्तीस गावचे पोलीस पाटील हे माझ्या मीटिंगची वाट बघत आहेत. त्यांचे फोनवर फोन चालू झाले. मी त्यांना साडेबाराची वेळ दिली होती की साडेबारा वाजता येतो म्हणून, म्हणून आता साडेबाराचा आता एक, एक वाजला आहे, त्यामुळे मला रजा घ्यायची आहे, त्यामुळे मी इथे थांबतो. परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you.
P M Shri Shri Nanasaheb Vishnuhari Patil Vidyamandir वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आपले सावदा पोलीस स्टेशनचे ए पी I साहेब विशाल पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित सावदा शहरातील यशस्वी उद्योजक जाफर सेठ, या कार्यक्रमाला उपस्थित सावदा फसपूर एम I D सीचे चेअरमन मनोजदादा वसंत पाटील, कार्यक्रमाला उपस्थित शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, उपस्थित स्वामी कॉम्प्युटर निलगिरी कॉम्प्युटरचे अध्यक्ष संतोष सर, उपस्थित सर्व दाते, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी व सर्व पत्रकार बंधूंनो, कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे. कार्यक्रमाचं जे शेवटचं भाषण असतं, अध्यक्षीय भाषण, हे अध्यक्षीय भाषण सर्व कार्यक्रमाच्या पूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे पार पडला यावरती त्या अध्यक्षाला ते भाषण करायचं असतं. परंतु एवढा वेळ आता इथं नाही. आपण सर्वजण विद्यार्थी असोत, अगर सर्व कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे, सर्वांना वेळ झालेला असल्यामुळे मी फक्त आपणा सर्वांना एक पाच मिनिटातच माझं भाषण सांगतो. या कार्यक्रमाला सुरुवातीला ज्या विद्यार्थिनीने गणेश वंदना केलं, जो नृत्य केलं, त्या विद्यार्थिनीचे कौतुक करतो, तिचं अभिनंदन करतो. तिने खरोखर खूप एक चांगल्या प्रकारचं नृत्य इथं सादर केलं. त्यानंतर ज्या शिवकन्या होत्या त्या सर्व शिवकन्यांना सुद्धा त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि आज आपण या कार्यक्रमाला जे उपस्थित आहोत आणि हा कार्यक्रम जो बक्षीस समारंभाचा आहे, तर तुम्हा सर्वांना विनंती करतो की ज्या विद्यार्थिनींना सर्वांना बक्षिसं मिळाली त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांना मिळाली नसेल त्यांचं सुद्धा भविष्यात त्यांना मिळो म्हणून त्यांचं सुद्धा अभिनंदन. आपण सर्वांनी प्रयत्न करून भविष्यात ही बक्षिसं मिळवायची आहे. ज्यांना मिळालं त्यांनी खूप मेहनत या बक्षिसांसाठी घेतली आणि हे बक्षीस मिळवलं. त्याचप्रमाणे आपण सुद्धा अभ्यासात पुढं जाऊन पुढच्या वर्षी हो, त्याच्या पुढच्या वर्षी हो आपल्याला बक्षीस मिळावी यासाठी मेहनत आजपासून घ्यायची आहे. सर्वांना यानिमित्त अभिनंदन करतो. आणि ज्याप्रमाणे बक्षिसं आपण मिळवली त्याचप्रमाणे ज्या शिवकन्यांनी इथं जे नाट्य सादर केलं, जो नृत्य सादर केलं, त्यासारखा सुद्धा आपल्या अंगी गुण आपण संपन्न करायचा आहे. आजचा हा युग आहे, यामध्ये तुम्हाला नुसतं अभ्यासात पुढे जाऊन चालणार नाही, तर तुमच्या अंगी शिवकन्या सुद्धा असाव्या लागणार आहे. वेळ प्रसंगी आली तर तुम्हाला स्वतः लढावं लागणार आहे आणि त्यासाठी आपण त्याप्रमाणे सुद्धा वागावं अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. ए पी एस साहेबांनी सांगितलं की आपण इथं येऊन आई वडील आपल्याला कोणत्या विश्वासावर इथं पाठवता, मी आपणास जास्त सांगणार नाही, फक्त आपणास एवढंच सांगेल की प्रत्येक मुलीच्या आणि मुलाच्या आई वडिलाला वाटतं की आपल्या मुलाचं फक्त चांगलंच व्हावं, कोणतीही वाईट गोष्ट आपल्या मुलाबाबत घडू नये म्हणून कोणताही वडील किंवा आई असेल ही आपल्या मुलींचं वाईट कधीही बघत नाही. म्हणून आपण चुकीच्या मार्गाला कधीच जाऊ नका. तुमच्या आई वडिलांना विश्वासातच घेऊन कोणताही निर्णय घ्यावा हे आपणासाठी मी आपला विनंती करतो. भविष्यात असा कोणताही प्रकार आपल्या हातून घडणार नाही. आपल्या हातून चांगलेच निर्णय व्हावा असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या आई वडिलांचा विचार करून आपण प्रत्येक गोष्ट करावी ही आपणा सर्वांना विनंती करतो. आजच्या या बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी आजच्या या मुख्याध्यापक आणि शाळेच्या सर्व शिक्षकांनी मला इथं अध्यक्षस्थान दिलं. खरं म्हटलं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी फक्त पाच मिनिटासाठी इथं येणार होतो, परंतु या शाळेचे शिक्षक आणि मुख्याध्यापक खूप हुशार आहे विद्यार्थ्यांसारखे, की त्यांनी मला या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान देऊन पूर्ण कार्यक्रम माझ्याकडून पार पाडून घेतला. असो, विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रमा वेळेचं महत्त्व नसतं, परंतु आपण सर्वांनी या शाळेचं नाव लौकिक करण्यासाठी आणि आपल्या शिक्षकांचं असेल, मुख्याध्यापकांचं असेल, आपल्या गावाचं असेल आणि सर्वात महत्त्वाचं आई वडिलांचं नाव मोठं करण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन भविष्यात कुठेतरी इंजिनिअरिंग असेल, आपण आपल्या आपल्या क्षेत्रात ज्यामध्ये आपल्याला नाविन्य असं यश मिळवण्याचा अंगी गुण असेल अशा नाविन्यगुण क्षेत्रात आपण आपलं नाव मोठं करावं. मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून प्रत्येक वर्षी विद्यार्थिनींना बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाला हजर असतो आणि माझ्या हातून बऱ्याचशा विद्यार्थिनीला मी बक्षिसं दिलेले आहे. आजही त्या विद्यार्थिनी कुठे मिळा भेटल्या, बऱ्याचशे लग्न झालेले आहे, बऱ्याच शिक्षण घेत आहे, तर आम्हालाही कौतुक वाटतं की या विद्यार्थिनीला मी बक्षीस दिलं होतं आणि आज या क्षेत्रामध्ये पुढे आहे. भविष्यात आपण सुद्धा असेच नाव कमवावं, आपल्या शाळेचं नाव जेणेकरून पुढे जाईल, आपल्या गावाचं नाव पुढे जाईल, ही आपण आपल्या मनात एक जिद्द बाळगावी आणि भविष्यात आपण चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन स्वतःसाठी व या शहरासाठी नाव लौकिक करावं ही आपणास विनंती करतो. आज इथं येऊन आज आयोजकांनी मला जे अध्यक्षस्थान दिलं त्या अध्यक्षस्थानाबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि सर्वांना येणाऱ्या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दहावी विद्या आणि बारावीच्या विद्यार्थिनींना त्यांच्या परीक्षेत त्यांना चांगलं यश मिळो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.